म्हणून म्हटलं 15 वर्षे ज्यांनी कोल्हापूर महानगरपालिकेवर सत्ता गाजवली, फक्त ती आपल्या स्वार्थासाठी गाजवली, जनतेसाठी त्यांनी काम केलं नाही. आज खूप अवस्था वाईट झालेली आहे. ग्रामीण भागामधली शहरात यायला लोक का नको म्हणतात ह्याचा पण विचार राजकीय माणसाने आणि आम्ही पण आणि प्रशासनाने केला पाहिजे. पण कोल्हापुरामध्ये अशी अवस्था नाही. कोल्हापूर हे खेडेगावच आहे आणि खेडेगाव राहिलेलं आहे, त्यामुळे ही लोकं यायला तयार नाहीत. मला तुम्ही सांगा, नगरसेवक असताना रस्ते खराब झाले म्हणून पैसे खाले हा आरोप केला गेला. मग आता 4 वर्ष जे कोल्हापूर शहराची अवस्था वाईट झालेली आहे यात कुणी पैसे खाली? 20 तारखेला ह्या गोष्टीचा निकाल लागावा एवढीच आई अंबाबाईची प्रार्थना करू शकतो आपण.
चौथं बजेट हे महानगरपालिकेचं प्रशासन सादर करत आहे, प्रशासक आहे, तर त्यामध्ये एरवी नगरसेवकांना दुवा असतो सगळ्या समस्येचा, तर प्रशासन एक आपल्या पठडीतनं बजेट सादर करत असतं, त्यानिमित्त काय आपल्या विषयात? कारण
4 वर्ष झालं नगरपालिकेच्या निवडणूक, महानगरपालिकेच्या निवडणूक झालेल्या नाहीत आणि प्रशासनानं ॲक्च्युली नगरसेवक असताना नगरसेवकांनी चुकीचं काम करतात ही जी लोकांची भावना होती आता ही लोकांच्या पण लक्षात आलेली आहे. कारण नगरपालिका ही अस्तित्वात पाहिजे, नगरसेवक अस्तित्वात पाहिजे, त्याशिवाय विकास होत नाही. प्रशासन म्हणून ज्यांनी जे काम करायला पाहिजे होतं प्रशासकांनी ते कुठंही केलेलं दिसून येत नाही. आज सगळ्या समस्या जर कचऱ्याची असेल, पाण्याची असेल, यामध्ये खूप लोकांना त्याचं सामोरं जावं लागत आहे आणि नागरिकांना नाहक त्रास होत आहे. त्यामध्ये नवीन हद्दवाढीचा विषय आहे. हद्दवाढ झाली पाहिजे ह्या विचाराची आम्ही आहे, पण त्याचबरोबर ग्रामीण भागामधली शहरात यायला लोक का नको म्हणतात ह्याचा पण विचार राजकीय माणसाने आणि आम्ही पण आणि प्रशासनाने केला पाहिजे. तर कोल्हापूरमध्ये पाणी नाही, कोल्हापूरमध्ये पुराची समस्या आहे, कोल्हापूरमध्ये कचऱ्याची समस्या आहे, भटक्या कुत्र्यांची समस्या आहे, रस्ते व्यवस्थित नाहीत, पार्किंग व्यवस्थित नाही, ट्रॅफिकची व्यवस्था नाही. असं असताना ती लोकं आपल्या इथं काय येतील हा पण प्रशासनानं आणि राज्य शासनानं विचार केला पाहिजे. कोल्हापूर शहर चांगलं जर डेव्हलप झालं असतं तर ती लोकं स्वतःहून आली असती. आज पुण्याचं उदाहरण कायम दिलं जातं, पुण्याची हद्दवाढ 25 वेळा झाली, 27 वेळा झाली, 30 वेळा झाली, तर पुणा शहर हे प्राधिकरणाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाल्यामुळं त्या ठिकाणी लोकं स्वतःहून ती गावं आतमध्ये आली. पण कोल्हापुरामध्ये अशी अवस्था नाही. कोल्हापूर हे खेडेगावच आहे आणि खेडेगाव राहिलेलं आहे, त्यामुळे ही लोकं यायला तयार नाहीत.
नाही, मग त्या ग्रामीण भागातल्या लोकांची भीती आहे का की आपलं अर्बनमध्ये जातील, आपल्या गायरान जमिनी महानगरपालिका घेईल, असं एक त्यांच्याविषयी त्यांच्या मनात एक भीतीचं वातावरण आहे का?
नाही, नाही, गैरसमज बरेच निर्माण झालेले आहेत. कारण आरक्षित जागा कोल्हापूर महानगरपालिकेने टाकलेल्या आरक्षित जागा, त्यामध्ये DP road असतील, बगीचे असतील, क्रीडांगण असतील, शाळेच्या आरक्षणाच्या जागा असतील, हे कित्येक 25 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष महानगरपालिकेनं त्या ताब्यातच घेतलेल्या नाहीत. मग त्या जागेवरती अतिक्रमण झाली, त्या जागेवरती परत अतिक्रमण काढण्यात आली. हा जो लोकांच्यात नेरेटिव्ह सेट करण्यात आलेला आहे, तसं कोण कोणाच्या जागा ताब्यात घेऊ शकत नाही. हा DP प्लॅनमध्ये मंजूर झालेल्या जागा असतात, पण एक गैरसमज निर्माण झाल्यामुळे त्या लोकांच्या मनात भीती आहे, हे 100% आहे. त्याचबरोबर विकास न झाल्यामुळं ती लोकं इकडे या, ते म्हणतात आधी तुमचंच पाणी तुम्हाला प्यायला मिळेना, तुमच्या गटारी साफ होईना, तुमचे रस्ते साफ नाहीत, तुमचा कचरा उठना, त्यामुळे ही लोकं यायला तयार नाहीत. कारण 15 वर्ष तुम्ही बघितलं, 15 वर्ष महानगरपालिकेवर ज्यांची सत्ता होती त्यांनी हे सगळं करून घेणं गरजेचं होतं. आता ते त्यांनीच केलेलं नाहीत, ते हद्दवाढीला त्यांनीच विरोध केला आणि आता तेच म्हणतात हद्दवाढ झाली पाहिजे. कोल्हापूर महानगरपालिका 15 वर्षे चांगल्या पद्धतीनं चालवली असती तर ही आज अवस्था झाली नसती.
4 वर्ष नगरसेवक नाही तरी पण तुमच्याकडे लोक स्थानिक काम करायला येतात, काही छोटे मोठे येतात, मग ह्या तुम्ही हा ताळमेळ कसा साधता, म्हणजे काय केलं?
तर काय आपण नागरिक आत्ता तुम्ही बघितलं, आता एक शिष्टमंडळ आलेलं की आम्हाला पाणी नाही म्हणून. हे रोज येतात, कुत्र्यांचा प्रश्न घेऊन येतात, कचऱ्याचा प्रश्न घेऊन येतात. आता काय पिढीच्यात आमच्या वडिलांच्यापासून नगरसेवक ह्या पद आमच्या घरात असल्यामुळं, हे राजकीय वारसा आम्हाला असल्यामुळं लोकांची सुविधा आम्ही देण्यासाठी इथं 8 तास रोज ऑफिसला आम्ही बसतो, लोकांची कामं करतो. पण हे नक्की आहे की निवडणूक लागल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी नगरसेवक निवडून आल्याशिवाय ह्या प्रशासनावर काही वचक बसणार नाही. प्रशासक म्हणून जे प्रशासकांनी काम केलं पाहिजे होतं शासनानं, एक शासनच आहे ते, मिनी शासन आहे. पण आज बघितलं कोणतंही काम स्वतःहून ते करायच्या नादाला लागत नाहीत, दुसऱ्यावर ढकलून रिकाम होतात, ही वस्तुस्थिती आहे.
थेट पाईपलाईनचं आपण लोकांना फार अपेक्षा होती की झाले पाणी मिळेल, पण दर 15 दिवसाला 2 दिवस बंद असणार, 3 दिवस बंद असणार, वॉल फुटला, असं म्हणजे पेपरवरती जर कधी निघतं
आम्ही वारंवार तुम्ही पाहिलं असेल महासभेमध्ये थेट पाईपलाईनची ज्यावेळी सुरुवात झाली 2014च्या निवडणुकीच्या आधी, 2003 वर्षात ते संपवायचं होतं 17ला, 2018 साली ह्या मोटरी खरेदी केल्या आणि 2024ला लावल्या. आम्ही हे वारंवार सांगत होतो, कारण त्यावेळी आमच्या डोक्यावर खापर फोडण्यात आलं की ह्यांना लोकांना कोल्हापूरच्या जनतेला पाणी प्यायला द्यायचं नाही, त्यामुळे थेट पाईपलाईन खोटा आरोप करतायत. आता जनतेला समजलंय, 2018 साली खरेदी केलेली मोटर ती आत्ता 2024ला बसवली आणि एक वर्षामध्ये ह्या मोटरी बाद झालेल्या आहेत की 15 कोटीच्या मोटरी खराब झाल्या म्हणून ह्याला जबाबदार कोण? म्हणून म्हटलं 15 वर्षे ज्यांनी कोल्हापूर महानगरपालिकेवर सत्ता गाजवली, फक्त ते आपल्या स्वार्थासाठी गाजवली, जनतेसाठी त्यांनी काम केलं नाही. आज खूप अवस्था वाईट झालेली आहे.
पुढच्या काळात नगरपालिकेचं आता बजेट येणार आहे, पण तत्पूर्वी आता परत 20 तारीख पडली आहे निवडणुकीसाठी, तर ह्यासाठी राज्य शासन आणि न्यायालय दोघांचे काही जनमताचा दबाव वाढला पाहिजे निवडणुका होण्यासाठी, काय केलं?
हे बघा, राज्य शासन सांगून निवडणुका होतील असा काही विषय नाही, हा कायदेशीर बाब आहे. यामध्ये ओबीसी आरक्षणाचे विषय आहेत, हे सगळे विषय कोर्टामध्ये क्लिअर झाल्याशिवाय निवडणूक लागणार नाही हे तर नक्की आहे. 20 तारखेला ह्या गोष्टीचा निकाल लागावा एवढीच आई अंबाबाईच्या प्रार्थना करू शकतो आपण, कारण हा निकाल लागून परत निवडणुका होऊन, परत नगरसेवक येऊन, परत महापौर येऊन किंवा स्टँडिंग कमिटी येऊन जे काय आठवड्याचे मिटिंग असतील, लोकांचे प्रश्न असतील ते मार्गी लावायचे असतील तर त्यासाठी निवडणुका होणं गरजेचं आहे.
नगरपालिका आता बजेट सादर करणार आहे, तर त्यामध्ये काय प्राधान्याने विषय असा वाटतो?
नाही, प्रामुख्याने आम्ही त्यांना दरवेळी आम्ही सांगत आलेलो आहे की लोकांच्या उपयोगी असणारी कामं झाली पाहिजेत, लोकांच्या उपयोगी, आणि ती झालेली कामं व्यवस्थित टिकली पाहिजेत. मला तुम्ही सांगा, नगरसेवक असताना रस्ते खराब झाले म्हणून पैसे खाले हा आरोप केला गेला. मग आता 4 वर्ष जे कोल्हापूर शहराची अवस्था वाईट झालेली आहे यात कुणी पैसे खाली? संशोधनाचे विषय सगळे, एकमेकावर आरोप करून उपयोग नाही. झालेली कामं व्यवस्थित झाली पाहिजेत, ती टक्केवारीमध्ये कुठं अडकली नसली पाहिजेत, तर ती कामं चांगली होणार.